नमस्कार, मी श्रीधर अनगळ या मंदिराचा विश्वस्त म्हणून आपल्याशी बोलतोय. तर या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आमचा जीर्णोद्धार मागच्या वर्षापासून चालू झालेला आहे. त्याचा पहिला टप्प्याचा काही भाग पूर्ण झाला आहे आणि मंदिरामध्ये भाविकांसाठी सोयी म्हणून आम्ही पहिल्यांदा सभागृह आहे, मंडप, सभामंडप आहे, तो आम्ही जवळजवळ दुप्पट केला आहे. त्यामुळे भाविकांची सोय होणार आहे. त्यानंतर त्या मंडपामध्ये पूर्वी आत शिरल्याबरोबर देवीचं मुखदर्शन होत नव्हतं, त्यामुळे त्या सभामंडपात आम्ही भर घातलेली आहे. आणि भर घातल्यामुळे काय होतं आहे की जो भाविक आतमध्ये येईल त्याला ताबडतोब देवीचं मुखदर्शन होणार आहे आणि ही एक मोठी सोय होणार आहे. या वर्षी अजूनही काही आम्ही नवीन केलेलं आहे, ते म्हणजे श्रीसूक्त पठण आम्ही चालू करतोय. त्याच्यामध्ये पुरुष गट आणि महिला गट यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. बाकी सगळ्या गोष्टी दरवर्षीप्रमाणेच होत आहेत आणि भाविकांची सुरक्षितता आणि सोय याच्यासाठी आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने थोडं कामाचं नियोजन चालू आहे. आणि या जीर्णोद्धाराच्या कामात अनेक अनपेक्षित अडचणी आल्या, त्यामुळे ठरलेल्या वेळात आम्हाला हे पूर्ण करता आलेलं नाही आहे. त्या दरवर्षीप्रमाणे भाविकांचा 2 कोटी रुपयाचा विमा काढलेला असतो. या एरियामध्ये या आवारात आल्यानंतर एखाद्याला काही दुर्दैवाने दुखापत झाली, इजा झाली, काही अपघात झाला तर त्याला त्याच्यातनं विम्याचं कवर मिळणार आहे आणि सुरक्षा आपण पाहतोय, भाविकांची सोय आम्ही अशा रीतीने पाहतोय.